नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवर. आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनाचा नवीन अपडेट, 31 ऑगस्ट 2025 पर्यंतची सर्व माहिती. या व्हिडिओमध्ये आम्ही बोलणार आहोत हप्त्यांचे अपडेट, पैसे कधी येणार, नवीन नियम आणि शर्ती आणि काही महत्त्वाचे सूचना. तर चला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या पाटील सर या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवीन अपडेटसाठी. 1. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारची एक महत्त्वाची सामाजिक योजना आहे. या योजनेत राज्यातील प्रत्येक पात्र बहिणीस आर्थिक सहाय्य मिळते. उद्दिष्ट: मुलींच्या शिक्षण, आरोग्य आणि आर्थिक सुरक्षिततेसाठी मदत करणे. ही योजना मुख्यत्वे अल्प उत्पन्न गटातील कुटुंबांसाठी आहे. 1. 14वा हप्ता. हा हप्ता विशेष महत्त्वाचा आहे, कारण यामध्ये अनेक बहिणींना पैसे आत्ता आत्ता त्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. 2. पैसे मिळण्याची तारीख. काही बहिणींचे पैसे आज, काहींचे पुढील 2 ते 3 दिवसांत येणार आहेत. मंत्री अदिती तटकरे यांनी याची अधिकृत माहिती दिली आहे. जमा होण्याची प्रक्रिया. पैसे थेट बहिणींच्या बँक खात्यात येतात. कोणत्याही मध्यस्थीची आवश्यकता नाही. पात्रता आणि नियम. 1. पात्रता: महाराष्ट्रात जन्मलेली आणि राहणारी बहीण, कुटुंबाचे उत्पन्न ठराविक मर्यादेपेक्षा कमी असणे, मागील हप्त्यांसाठी अर्ज केलेला असणे आवश्यक. 2. महत्त्वाचे नियम. प्रत्येक हप्त्यासाठी स्वतंत्र अर्ज आवश्यक नाही. एकदा अर्ज केल्यावर सर्व हप्ते मिळतात. चुकीच्या माहितीमुळे पैसे रोखले जाऊ शकतात. खात्याची माहिती अपडेट ठेवणे फार महत्त्वाचे आहे. 1. हप्त्याची घोषणा. सरकार दर महिन्याला हप्त्याची तारीख जाहीर करते. 2. अर्जाची पडताळणी. खात्री केली जाते की सर्व माहिती बरोबर आहे. 3. बँकेकडे पैसे पाठवणे. सरकारी खात्यातून थेट बहिणींच्या खात्यात पैसे ट्रान्सफर केले जातात. 4. SMS किंवा नोटिफिकेशन. बँक किंवा सरकारकडून पैसे जमा झाल्याची माहिती दिली जाते. 1. खात्याची माहिती नेहमी अद्ययावत ठेवा. 2. चुकीचा IFSC किंवा अकाउंट नंबर दिल्यास पैसे जमा होणार नाहीत. 3. पैसे जमा झाल्यानंतर बँक पासबुक किंवा मोबाईल बँकिंगमध्ये तपासा. 4. कोणत्याही व्यक्तीकडून पैसे मिळवण्याचा दावा झाल्यास सरकारकडे तक्रार करा. प्रश्न 1. पैसे येण्यासाठी किती दिवस लागतात? उत्तर: हप्त्याची तारीख जाहीर झाल्यानंतर 2 ते 3 दिवसात बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतात. 2. अर्ज केले नसल्यास पैसे कसे मिळतील? उत्तर: अर्ज केल्याशिवाय पैसे मिळत नाहीत. तुम्हाला नजीकच्या सरकारी कार्यालयात अर्ज करावा लागेल. 3. हप्ते मागे राहिल्यास काय करायचं? उत्तर: जिल्हा सामाजिक कल्याण कार्यालयाशी संपर्क साधावा. 1. ही योजना सरकारकडून नियमित अपडेट केली जाते. 2. प्रत्येक हप्त्याचे पैसे वेळेत मिळवण्यासाठी सर्व माहिती खात्री करून ठेवा. बँक पासबुक, आधार कार्ड आणि संपर्क क्रमांक नेहमी अद्ययावत ठेवा. तर मित्रांनो, हा होता आजचा लाडकी बहीण योजना 31 ऑगस्ट 2025 अपडेटचा पूर्ण व्हिडिओ. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे प्रश्न किंवा अनुभव खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राधे राधे.